Dhurandhar मधला हा सीन बघा.
हमारे पाँच सौ हजार की प्रिंटिंग प्लेट्स मिले कैसे?
It seems ministry से कोई हाई लेवल के ब्यूरोक्रेट्स इन्वॉल्व है सर. सर, हाल ही में नेपाल, बांग्लादेश से फेक करेंसी यूपी में काफी भारी तादाद में घुस रही है.
या सीनचा आहे ना किस्साच वेगळा आहे. याचा संबंध बी जे पी आणि काँग्रेस दोघांशी आहे. म्हणजे तुम्ही ऐकलत ना तर तुम्हाला समजेल की अरे यार, असं पण होतं काय. तर काय आहे की आर बी आय ना आपल्या देशाची जी करन्सी आहे ती बाहेर देशामध्ये म्हणजे बाहेरच्या कंपन्यांमध्ये प्रिंटिंगसाठी द्यायची. आता असे सर्वच देश करतात आणि या जगामध्ये अशा तीन चारच कंपन्या आहेत की ज्यांना करन्सी प्रिंटिंग करता येते आणि ते एक्सक्लुझिव्हली करतात. म्हणजे एखाद्या देशाचा प्रॉपर लायसन्स घेऊन प्रॉपर ते सर्व रूल्स रेग्युलेशन फॉलो करून ती करन्सी प्रिंट केली जाते आणि त्याच देशाला दिली जाते. तर आर बी आयची एक सब कंपनी आहे जी म मनी प्रिंटिंगचं काम करते, त्या कंपनीकडनं या डेलारू नावाच्या एका कंपनीला हा कॉन्ट्रॅक्ट दिला होता. आता ही डेलारू आहे ना यू के बेस्ड कंपनी आणि यू के बेस्ड कंपनी असतानाच एकोणावीसशे पन्नासमध्ये पाकिस्तान सिक्युरिटी प्रिंटिंग कॉर्पोरेशन म्हणजे पी एस पी सीची जेव्हा स्थापना झाली होती त्यात चाळीस टक्के भागीदार ही होती डेलारू कंपनी आणि साठ टक्के भागीदार हे पाकिस्तान गव्हर्नमेंट होतं. हे माहिती असताना सुद्धा आर बी आयने यांना कॉन्ट्रॅक्ट दिला होता. आता फक्त यांनाच दिला का, तर नाही, अशा अजून दोन कंपन्या होत्या ज्यांना लाखो करोड रुपयाची प्रिंटिंगची कॉन्ट्रॅक्ट दिली होती. मग नंतरच्या कालामध्ये ना आर बी आयचा जो काही नव्वद टक्के पैसा प्रिंट करून येत होता तो फक्त आणि फक्त या डेलारूकडनंच येत होता. आता डेलारू हीच सर्वात मोठा सोर्स होती आर बी आयचा. या डेलारूचा आर बी आयशी कॉन्ट्रॅक्ट संपत आलेला होता किंवा संपलाच होता, पण तरीसुद्धा यांना काही वर्षांची मुदतवाढ दिली होती. कोणी, तर तेव्हाचे फायनान्स सेक्रेटरी अरविंद मायाराम यांनी. आणि मग काही वर्षानंतर असे रिपोर्ट्स बाहेर यायला लागले की भारतामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये, खूप मोठ्या प्रमाणामध्ये खोट्या नोटा या चलनात आलेल्या आहेत, भारतीय मार्केटमध्ये त्या फिरतायत. मग यासाठी आपल्या एजन्सीजकडनं आहे ना ऑपरेशन सुरू झालं आणि मग भारत नेपाळ बॉर्डरवरती एक मोठा स्टॉक पकडला जो होता I S आयचा. आणि या स्टॉकमध्ये ज्या काही नोटा सापडल्या त्या हुबेहूब आर बी आयच्या नोटांसारख्या होत्या, म्हणजे आपल्या भारतीय करन्सीसारख्या होत्या, ज्यांच्यातला फरक अगदी सहज ओळखता सुद्धा आला नसता. आणि मग या फेक नोटांवरती सर्च ऑपरेशन सुरू झालं की या नोटा ज्या आहेत भारताच्या या I S आयकडे आल्या कशा. तर मग जेव्हा लिंक लागत गेली तेव्हा समजलं की आर बी आयने म्हणजे आर बी आयच्या नव्वद टक्के नोटा ह्या त्या डेलारू कंपनीकडनं येतात आणि डेलारू कंपनीचे शेअर्स पाकिस्तानच्या एका कंपनीमध्ये सुद्धा आहेत. तर इन्व्हेस्टिगेशन झालं. इन्व्हेस्टिगेशन नंतर या डेलारू कंपनीने ऑन रेकॉर्ड सांगितलं की हा आमच्या कर्मचाऱ्यांनी जे काही सिक्युरिटी आणि जे काही रूल्स आहेत हे सर्व तोडून भारतीय करन्सीची ब्ल्यूप्रिंट असेल किंवा त्याची जी प्रिंटिंग मेकॅनिझम, प्रिंटिंग फॉर्म्युला असेल तो बाहेर विकलेला आहे. आणि हे बाहेर दिल्यामुळेच भारतामध्ये फेक नोटा खूप मोठ्या प्रमाणात येत आहेत आणि याचा वापर आतंकवादी संघटनासुद्धा करतायत. पाकिस्तान तर चांगलंच करत होता. मग दोन हजार दहामध्ये फेक नोटा आर बी आयकडनं जमा करण्यात आल्या, आपल्या सिक्रेट एजन्सीजकडनं जमा केल्या आणि या फेक नोटांचा साठा एवढा होता की तो दोन हजार मेट्रिक टन, विचार करा, दोन हजार मेट्रिक टन एवढ्या फेक नोटा गोडाऊनमध्ये साठवलेल्या होत्या. बाकीच्या मार्केटमध्ये होत्या त्या तर वेगळ्याच. मग यानंतर दोन हजार दहालाच या डेलारू कंपनीला ब्लॅकलिस्ट केली त्या सरकारने. आता डेलारूला तर ब्लॅकलिस्ट केली, पण ज्या नोटा मार्केटमध्ये फिरत होत्या, ज्या I S आयकडून पकडलेल्या त्या तर आपल्याला मिळाल्या, पण अशा कित्येक अजून नोटा असतील ज्या I S आयकडे असतील, ज्याचा वापर भारतात आतंकवादी घटना किंवा या आतंकवाद्यांना पोचण्यासाठी या संघटना करत असतील. आणि मग दोन हजार सोळाला पनामा पेपर्सची एक केस बाहेर आली. या केसमध्ये समजलं की जी डेलारू कंपनी आर बी आयने ब्लॅकलिस्ट केली होती, भारताने ब्लॅकलिस्ट केली होती, तीच कंपनी तिची सब कंपनी बनून, म्हणजेच शेल कंपन्या बनून आर बी आयचे जे काही नोट छापण्याचे कॉन्ट्रॅक्ट्स होते ते मिळवण्यासाठी भारतातलेच एजंट्स पकडून त्यांना पैसे देऊन ते कॉन्ट्रॅक्ट्स मिळवत होते. म्हणजे या कंपन्यांना बॅन करून सुद्धा यांचं पोट भरलं नाही, तर यांनी शेल कंपन्या उभ्या केल्या आणि आर बी आयचे कॉन्ट्रॅक्ट्स मिळवण्यासाठी प्रयत्न केले. आता या फेक नोटांचा बाजार थांबवायचा कसा? तर सरकारने दोन हजार सोळाला नोटबंदी केली आणि या नोटबंदीतनं संपूर्ण करन्सीच नवीन प्रिंट केली. तुम्ही तर बघितलंच की देशाच्या पंतप्रधानांनी रात्री बारा वाजता येऊन सांगितलं की भारतात नोटबंदी होणार आहे आणि मग त्यासाठी जे काही रूल्स रेग्युलेशन काढले की तुम्ही एवढीच अमाऊंट फक्त बँकेत जमा करू शकता. याने ज्या काही आतंकवादी संघटना आहेत त्यांनी छापलेली ही फेक करन्सी असेल याच्यावरती तर आला बसलाच, पण सामान्य नागरिकांना सुद्धा याचा फटका बसला. पण सर्वात महत्त्वाचं की जी फेक करन्सी होती ती मार्केटमधनं बाहेर गेली.